नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Delhivery या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियन्समध्ये बघायला मिळत आहेत, परंतु ते आपण करोडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्सनुसार इथं बघू शकता, नऊ सहा नऊ. कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे दोन हजार सहाशे एक्कावन्न करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता दोन हजार चारशे तेवीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता दोन हजार तीनशे नऊ करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला रेव्हेन्यूमध्ये वाढ झालेली बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमवला आहे त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे दोन हजार सातशे आठ करोड. मागच्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता दोन हजार तीनशे सव्वीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव करोड. आता तुमच्या लक्षात आलं असेल, या तिमाहीमध्ये काय झालंय, रेव्हेन्यू वाढलाय परंतु खर्च त्याहीपेक्षा जास्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त झाला, त्यामुळं काय झालं, कंपनी आपल्याला मायनसमध्ये जाताना सुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट बीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते मायनस पन्नास करोड. मागच्या क्वार्टरमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं एक्क्याण्णव करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं दहा करोड. तुम्ही इथं बघू शकता, क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठा डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठा फॉल बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला, अर्निंग पर शेअर, तर कंपनीचा या तिमाहीमधला ई पी एस आहे झिरो पॉईंट अडुसष्ट पैसे, म्हणजे ई पी एस इथं मायनसमध्ये गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता एक रुपये आणि बावीस पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता झिरो पॉईंट चौदा पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या ई पी एसमध्ये मोठा फॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या ई पी एसमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते. म्हणजेच एकंदरीत Delhivery या कंपनीचे जे आकडे आहेत एकदम खराब आपल्याला बघायला मिळाले आहेत. म्हणजे काय झालं, कंपनीचा रेव्हेन्यू क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर वाढलेला बघायला मिळाला, परंतु नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला कंपनी लॉसमध्ये जाताना बघायला मिळाली आणि त्यामागचं कारण म्हणजे कंपनीचे वाढते एक्सपेन्सेस. तर बघूया उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर फॉरेन इन्व्हेस्टरकडे एकावन्न पॉईंट पासष्ट टक्के इतका स्टेक आहे. म्हणजेच फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं आपल्याला बघायला मिळते. जूनच्या तिमाहीमध्ये एफ I आयची होल्डिंग होते बावन्न पॉईंट पंच्याण्णव, आता ती एक्कावन्न पॉईंट पासष्ट झाली याचं बघायला मिळते. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने इथं त्यांचा स्टेक वाढवला आहे. एकोणतीस पॉईंट साठचा स्टेक बत्तीस पॉईंट झिरो पाचवर त्यांनी नेला आहे. त्यानंतर पब्लिक इथं कमी झाल्याचं बघायला मिळते, सतरा पॉईंट शेहेचाळीस, सोळा पॉईंट तीस. तर ही होती आपली डिलिव्हरी या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.